ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वैद्यकीय विद्यार्थ्यांनी सेवाभाव वृत्ती बाळगून सेवा करावी. आमदार प्रकाश हुक्केरी. अंकली येथे गोमटेश संस्थेच्या बी ए एम एस विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभ. वैद्यकीय पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांनी वैद्यकीय सेवा बजावताना समाजामध्ये सेवाभाव वृत्ती बाळगून समाजाची सेवा केली पाहिजे. वैद्यकीय सेवेमध्ये आमिषाला बळी न पडता आपल्या ज्ञानाचा सदुपयोग करावा, असे प्रतिपादन आमदार प्रकाश हुक्केरी यांनी अंकली येथे केले.
अंकली येथील गोमटेश शिक्षण संस्थेच्या डॉक्टर एन ए मगदूम आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या द्वितीय बॅचच्या बी ए एम एस विद्यार्थ्यांचा पदवीदान समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमात बोलताना आमदार प्रकाश हुक्केरी म्हणाले, डॉक्टर एन ए मगदूम यांनी संस्थेचा नावलौकिक वाढवला असून संस्थेच्या पुढील कार्यात सर्व प्रकारचे सहकार्य करू असं त्यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक डॉक्टर एन ए मगदूम उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार प्रकाश हुक्केरी, अमित घाटगे, डॉक्टर एस व्ही गद्दीहळ्ळी शेट्टी, चिकोडी जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे, पंकज पाटील, महावीर मोहिते उपस्थित होते. संस्थेच्या खजिनदार ललिता मगदूम, सचिव सुरेश चौगुले, अधिष्ठाता अजित रावळ उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. लक्ष्मण चिगळे, अमित घाटगे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. श्रीदेवी पिरजे पाटील हिला सर्वोत्कृष्ट विद्यार्थिनी म्हणून सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर रमेश कोणकेरी यांनी स्वागत केलं. प्रतिज्ञा वाचन डॉक्टर विवेक सोलापूरकर यांनी केले. यावेळी सर्व विभागाचे प्राध्यापक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.